गवार आणली गवार, माहिती नाही, दहा रुपयाची गवार दिली, पाव किलो दहा रुपयाची, एकदम ताजी ताजी. साफसफाई चालले वरच्या रूमची, फुल धुलाई आणि पोछाई. बराबर पोछा मार रे शिल्पा, जमतोय ना? जमायलाच पाहिजे. फुल एकदम चकाचक. तर आलो इथे सिलेंडर घेऊन, पण इथं संपलाय सिलेंडर, तर अर्धा तास लागेल अजून, तर थांबतो जरा इथे. गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचा टाईम आहे, साडेसात वाजून गेलेत आणि आता सूर्योदय झालाय, बरोबर इथं समोर येतो. आणि पाणी वगैरे झालंय भरून टाकीमध्ये, अर्धी टाकी भरले आज, अर्धीच टाकी भरले, तर अर्धी उद्या बघू. आता सकाळचे उठून कामं वगैरे झालीत, आता आजचं बघूया काय प्लॅन आहे. भाजी आले आले गावामध्ये, बघूया कुठली भाजी घेऊन आले. वांगी पण कमीच आहेत.
गावात जरा पाव किलो.
त्या गावावर द्या मला पण पाव किलो, मग काय आता.
खाली जायचं तर आपले आले.
हम्म
गवार कशी का पाव आहे?
ह्या काय
भाताची भाजी.
गवार आणली गवार, माहिती नाही, दहा रुपयाची गवार दिली, पाव किलो दहा रुपयाची, एकदम ताजी ताजी. इकडे काय ना पक्षी आलाय, मोठा आहे, पेरूवरती बसलाय, तो मास्ती जायला लागेल तेव्हा दिसल.
कसला भारी आहे. सकाळपासून ना एवढी भांडी बिंडी साफ करून ठेवली,
दोन दोन तांब दोन चार तांब्या आणि ते हे चार पाच प्लेटी त्या प्लास्टिकच्या.
फुल एकदम. काय होलीची साफसफाई, फुल क्रेडिट आईला.
अजून ब अजून बरीच सफाई बरीच अजून करायची बाकी आहे. अजून रूम धुवायचा आहे.
चला आता मी भेटतो तुम्हाला फ्रेश होऊन, आंघोली उंगोली करून घेतो, त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला. Thank you. सकाळी बघितलं कसला पाखरू आलेला, एकदम भारी, कसला मोठा होता,
मोठा होता मग होता.
कोंबड्यासारखा होता.
हम्म.
लांब हे होती पाठी, शेपूट होती लांब, आणि पुढे हे म्हणजे आपला हे कसा असतो कबूतर कसा असतो मोठा, तसा होता. साफसफाई चालू आहे, तर घरभर पसारा झालाय. आई लावते, जी कामाची नाही ती भांडी एक साईडला ठेवते. तर यामधली भांडी काढायची आहेत जी कामाची नाहीत ती, म्हणून एक साईडला ठेवायची आहेत.
घासायला भारी पडतात रे आज.
जी लागतील तेवढीच भांडी ठेवायची आहेत. नाही शिल्पा काय करते बघ उद्या किचनमध्ये काय करते तू?
डाळ दाल तडका आणि भाजी.
दाल तडका आणि भाजी. कसली भाजी?
भाजीमध्ये आहे कांद्याची पात, कोबी, परत नंतर सॅलेडमध्ये काकडी पण कापणार आहे.
नवीन घेतलेला कुकरचा उद्घाटन करते शिल्पा. राजधानी एक्सप्रेस. गावाला कुकर नव्हता म्हणून शिल्पाच्या डिमांडवरती कुकर आलाय.
Cooker cooker cooker.
साफसफाई चालले वरच्या रूमची, फुल धुलाई आणि पोछाई. बरोबर पोछा मार रे शिल्पा, जमतोय ना?
का नाही जमत?
जमायलाच पाहिजे.
का नाही जमत आई? आई का नाही जमत?
हा
फुल एकदम चकाचक. आई एवढा चकाचक केलं तोंड दिसतायत.
हा विचारच पाहिजे. आपण यायचा जेव्हा तेव्हा एक बार करून जायचा, पण
हे बघा, हा आपला गावचा टेरेस व्ह्यू आहे.
रोज वापरता आपण चांगला राहिला असता.
तर सध्या फक्त वरच्या रूमची केलंय साफसफाई, खालच्या रूमची अजून बाकी आहे. बघू आजच्या साफसफाई म्हणजे फुल धुवून पुसून चकाचक करून वरचा रूम केलाय चकाचक.
साफ सफाई धुवायचा
अजून खालचा रूम कधी करायचा आहे?
करू नंतर संध्याकाळी भेटा टाइम उद्या सकाळी,
संध्याकाळी टाइम भेटला तर संध्याकाळी, नाही तर उद्या सकाळी पाणी आल्याच्या नंतर.
कारण पाणी एकच टाइम येतं ना.
पाणी फक्त अर्धा तास सकाळचं, त्यामध्ये आपली टाकी भरूनच होते. टाकी भरली का मग काय टेन्शन नाही, तो पाणी वापरू शकतो.
चला चला चला.
तर झालंय बहुतेक वरचा, हा टॅरेसचा झालाय आणि वरच्या रूमचा पण झालाय. शिल्पा झाला ना? अ, पंखा चालू करू काय? हा आपला लमसम मोठा हॉल आहे आणि हॉलच्या विंडोमधून हा आपला समोरचा नजारा, डायरेक्ट फुल झाडी वादियों में. एवढा मोठा घर आहे ना की साफसफाई करायला अर्धा दिवस तरी जातोच.
पाहिजे,
हा शिल्पा,
आपलं घर आहे, साफ करायलाच पाहिजे.
हा आपला बाहेरचा नजारा
बाबांना बघा लगेच.
एकच नंबर.
नको जाऊ का इकडं आता पुसायला.
साफसफाई झाली आता वरची, आता जेवून घेतो. मस्तपैकी एकदम चकाचक करून घेतला टॅरेस. आणि इकडे पप्पा लांबलेट झालेत.
वरती ना आता एकदा.
एवढा हात.
बस झाला आता, चला पहिला जेवून घेऊ. तर मित्रांनो आता बसतो जेवायला, या जेवायला तुम्ही पण. भाजी आहे, भात आहे यामध्ये, गरम आहे गरम आहे. इकडं काकडी कापले आणि डाल आहे,
हा देतो माझे
फुल डाळ भात भाजी.
सलाड बनवतो. मीठ इकडं, मीठ नाही टाकलं पाहिजे, मीठ नाही टाकलं.
तर जेवण वगैरे झाला एकदम फर्स्ट क्लासमध्ये मस्तपैकी. आणि दोन वाजलेत आणि ऊन बघा कसला पडला एकदम, कडाक्याचा ऊन आहे एकदम.
पेरू संपलं
पेरू आहेत ना.
नाही तो लागला.
एक सिलेंडर खाली पण झालाय, तर सिलेंडर जायला लागेल आणायला. गाडी नाही, बघू आता काय भेटतोय त्याच्याने जायला लागेल.
गज भरून येतात.
माणसं म्हणजे कोंबून कोंबून मरून घेऊन जातात.
हा.
आता चालू सिलेंडर घ्यायला वाकरूला. गाडी सकाळपासून बघत होतो कोण आहे काय. जितू भाऊला फोन केला,
तुमची गाडी नाही का?
माझी गाडी भावाकडे आहे ना, तो येणार आहे ना आता, तो एकटाच राहिला, त्याला सुट्टी नव्हती. हा तर आलो इथे सिलेंडर घेऊन, पण इथं संपलाय सिलेंडर, तर अर्धा तास लागेल अजून, तर थांबतो जरा इथे. त्या वाकरूला आणि कांबारलीच्या मध्ये आहे इंडियन सिलेंडर, गोडाऊनमधून येतोय सिलेंडर. आता आपण आला वाटतं सिलेंडर घेऊन, त्याला पण थांबायला लागला अर्धा तास. तर मित्रांनो घरी आता मगाशी आलो, फोन स्विच ऑफ झालेला, त्यामुळे काही रेकॉर्ड करता आलं नाही बाकीचं. तर आल्या आल्या लगेच फोन चार्जिंगला लावला. तर तिकडे खूप मोठा किस्सा झाला, तर सांगतो तुम्हाला. आता चाय प्यायचा टाईम झाला आहे, तर चाय पिता पिता तुम्हाला सांगतो काय झालं ते.
काय या या बोल.
तर मित्रांनो किस्सा असा झाला की इथून मी गेलो रिक्षाने, ठीक आहे, रिक्षाने तिकडे गेलो. त्याच्यानंतरला सिलेंडरच्या जागी पोचलो जिथे घ्यायचा होता सिलेंडर, आणि तो मला बोलला की अर्धा तास थांबायला लागेल. तर अर्धा तास थांबलो तिकडं, अर्धा तास थांबलो तोपर्यंत माझ्या फोनची बॅटरी रेड झालेली पूर्ण, म्हणजे माझा फोन स्विच ऑफ झाला, म्हणजे व्हायला आलेला. तर तिकडे चार्जिंगला लावलेला, तर त्याच्याकडे ते ॲडॅप्टरवाला चार्जर नव्हता, तो पी सीला लावून कनेक्ट करून चार्जिंग करत होता. तर त्याच्याने माझी सव्वीस पर्सेंट चार्जर होती, ती चार्जिंगमध्ये नऊ नऊ पर्सेंटवरती आली. चार्जिंग एवढी त्याने कमी झाली माझी. मी जो डाउनलोड केलेला तो डाउनलोड करत होतो, तर ते माझी डाउनलोडिंग पण चालू होती. तर मला वाटलं की चार्जिंग होईल करून माझी. नंतर मी बघतोय पाच दहा मिनिटाने, तर बघतो तर चार्जिंग नऊ पर्सेंट. मी बोललो आता काय करू, आणि इकडून जायला काय नाही यायला काय नाही. मग तिथून मी बोललो की आता म्हणजे आता अर्धा तास होऊन गेला आहे, तर मी जातो गोडाऊनमध्ये, कारण की ते बोलले की गोडाऊनमध्ये जावं करून गोडाऊनमध्ये लगेच भेटेल हे आपला सिलेंडर. तर गोडाऊनमध्ये गेलो आणि तो टेम्पो घेऊन तिकडे निघत होता. तर मी त्याच्याच टेम्पोमध्ये बसून परत तिथेच आलो जिथून मला सिलेंडर भेटणार होता.
हम्म, हम्म.
मग तो मला बोलला की कुठे कुठे जायचं दादा तुला, तर मी त्याला बोललो की मला वाकूड फाट्यावरती सोड, मग मी तिकडून जातो करून. तर काय तिकडून भेटला असता नाही भेटला असता माहिती नाही.
हा.
मी बोललो की आता काय भेटेल ते भेटेल.
हम्म.
तर मी मी थांबलो तिकडं. मी बोललो की आता काय भेटतोय काय माहिती नाही, नाहीतर रिक्षा करून जायला लागला असता प्रायव्हेट. तर आपल्या गावामधली चार पाच मुलं होती, म्हणजे चार पाच तिघं जण मुले होती, ते सगळे आपल्या गावातच येणार होते. तर तो नशिबाने तिकडे भेटले ते लोक, आणि त्याच्या बाईकवरती बसून आलो.
राम अण्णाचा पोरगा.
राम अण्णाचा पोरगा होता, त्याच्या बाईकवरती बसून आलो आणि त्याने सोडला इकडे. म्हणून आता मला एवढा टाइम लागला असता ना की विचारू नका, पूर्ण दिवस गेला असता तिकडं, असा सीन झाला. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.